आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडीतर्फे आज राज्यात विविध ठिकाणी आंदोलन. भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर नो पीयूसी नो फ्युएल उपक्रमाची अंमलबजावणी करण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत रामटेक इथं शेतकरी समृद्धी महोत्सवाचं आयोजन. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पहिला सामना आज दुबईत संयुक्त अरब अमिरातीशी रात्री आठ वाजता सुरू होणार. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडीतर्फे आज राज्यात विविध ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात आज व्हरायटी चौकात आंदोलन करण्यात आलं. नागरिकांची सुरक्षितता, कायदा आणि सुव्यवस्था तसंच विकासाशी संबंधित प्रश्न त्वरित सोडवण्याची मागणी यावेळी करण्यात आली. हे विधेयक लोकशाही विरोधी आणि जनतेच्या हक्कांवर गदा आणणारं असून काँग्रेस कधीही असं धोरण सहन करणार नाही, अशी भूमिका आमदार विकास ठाकरे यांनी यावेळी मांडली. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. सरकारनं या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा हे आंदोलन अधिक व्यापक करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. सोलापूर इथंही महाविकास आघाडीनं जनसुरक्षा कायदा रद्द करण्याची मागणी करत मोर्चा काढला. त्यानंतर पूनम गेट इथं झालेल्या सभेत जनसुरक्षा कायद्याच्या प्रती जाळत सरकारचा निषेध केला. याशिवाय नाशिक, रत्नागिरी, बीड, धुळे आदी शहरात देखील आंदोलनं करण्यात आली. पीयूसी प्रमाणपत्र नसलेल्या वाहनांना इंधन न देण्याचा निर्णय राज्य सरकार लवकरच घेणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज मुंबईत घेतलेल्या बैठकीत ही माहिती दिली. राज्यातल्या प्रत्येक पेट्रोल पंपावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे इंधन भरण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वाहनाचा वाहन क्रमांक तपासला जाईल. त्यानुसार वाहनाच्या पीयूसी वैधता कळेल. अवैध पद्धतीनं पीयूसी देणाऱ्या टोळींविरोधात धडक मोहीम राबवण्याचे आदेशही सरनाईक यांनी दिले. भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर नो पीयूसी नो फ्युएल उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीनं करण्यात यावी, असे निर्देश सरनाईक यांनी यावेळी दिले. वस्तू आणि सेवाकर परिषदेनं छप्पनाव्या बैठकीत वस्तू आणि सेवाकर रचनेच्या सुसूत्रीकरणाला मान्यता दिली असून यापुढे फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होईल. या सुधारणेचं स्वागत व्यापारी, सामान्य नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर करत आहेत. नागपूरच्या रक्षक मार्ट सुपर शॉपचे संचालक ज्ञानेश्वर रक्षक यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली.
भारतामध्ये सर्वात मोठा वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे. त्यांचा व्यवसाय मुळातला शेती आहे आणि आज यंत्रसामुग्रीचा मोठ्या प्रमाणात उपयोग हा शेतीमध्ये होतो आहे. जीएसटी कमी झाल्यामुळे ट्रॅक्टर आहे आणि आणखी काही अवजार आहेत त्या ज्या शेतीमध्ये उपयोगी येतात, त्या अवजारांवर जीएसटी कमी झाल्यामुळे मला वाटतं शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि आमचा शेतकरी जास्तीत जास्त त्या यंत्रसामुग्रीचा उपयोग करून माझ्या राष्ट्राच्या उत्पादनामध्ये, कृषी उत्पादनामध्ये स्वतःला सिद्ध करेल.
कुणबी नोंदी आहेत त्यांनाच अध्यादेशाप्रमाणे प्रमाणपत्र मिळणार असून त्यासाठी प्रमाणपत्र, कुणबी नातेसंबंध, ग्राम समिती, तहसीलदारांच्या स्तरावरील समितीचा अहवाल घ्यावा लागणार आहे. वंशावळ जुळल्यानंतर आणि सर्व कागदपत्रांच्या पूर्ततेनंतरच दाखला देण्यात येईल, अशी माहिती मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. इतर मागासवर्गीय संदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक मंत्रालयात पार पडली. इतर मागासवर्गीय ओबीसी समाजात तीनशे त्रेपन्न जाती आहेत. या जातींवर अन्याय होऊ नये आणि कुणबी मराठा, मराठा कुणबी प्रमाणपत्र चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे दिलं जाऊ नये ही अपेक्षा सदस्यांनी व्यक्त केली असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. दरम्यान हैदराबाद गॅझेटियरप्रमाणे महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा एसटी अर्थात अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गोर बंजारा समाजाच्या वतीनं खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर आज मोर्चा काढण्यात आला. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खामगाव तहसील कार्यालयामार्फत निवेदन सादर करण्यात आलं. नागपूर महानगरपालिकेत आपली बस तसंच विविध विभागांसाठी बाह्य स्रोत एजन्सी यंत्रणाद्वारे मनुष्यबळ भरती करण्यात येते, परंतु ही भरती करताना संबंधित निविदा सामंजस्य करार या प्रक्रियेमध्ये सदोष कार्यप्रणाली आढळली असून या संदर्भातील तक्रारी राज्य मागासवर्ग आयोगाला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं आपण महानगरपालिका आयुक्त आणि परिवहन आयुक्तांना आवश्यक कागदपत्र सादर करण्यासह नोटीस बजावली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला अपुरी माहिती दिली असं राज्य मागासवर्ग आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धरमपाल मेश्राम आज नागपुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हणाले.
परंतु त्यांनी अपुरा डेटा आमच्याकडे उपलब्ध करत आयोगाला देखील अंधारात ठेवण्याचं काम केलेलं आहे. मी आता या संदर्भाने सामंजस्य करार असेल, निविदा शर्ताच्या शर्तीच्या अटी तरतुदी असतील किंवा निविदा राबवण्याची प्रक्रिया पद्धत असेल, याच्या सर्व कागदपत्रांसह दिनांक तेवीस सप्टेंबरला आयोगाच्या कार्यालयामध्ये या सगळ्या लोकांची शपथपत्रासह हजर राहण्यासंबंधी बजावलेले आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. वातावरण बदलातील विविध आपत्तींना सामोरं जाऊन शेतीसाठी कटिबद्ध असलेल्या शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचा मंत्र मिळावा तसंच विविध शेतीपूरक योजनांतून त्यांची समृद्धी व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत रामटेक येथील नेहरू मैदानात बारा सप्टेंबर रोजी शेतकरी समृद्धी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवात कृषी प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये सेंद्रिय शेती उत्पादनं, विविध पशुधन, गोविज्ञान आणि अनुसंधान केंद्र देवलापार, माती परीक्षण, कृषी यांत्रिकीकरण आणि विविध उपकरणं तसंच पीएमएफएम योजनेअंतर्गत निर्मित कृषी उत्पादनं या विषयांच्या स्टॉल्सवरून शेतकऱ्यांना अत्याधुनिक माहिती दिली जाणार आहे. या महोत्सवाचा अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन राज्याचे अर्थ आणि कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केलं आहे. राज्यातील शेती क्षेत्रातील दळणवळणाची समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते या नवीन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. त्याबरोबरच विधानसभा आमदारांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला असून या रस्त्यांसाठी सीएसआर फंडातून निधी उपलब्ध करण्यात यावा तसंच यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. वैदर्भीय संस्कृतीचं वेगळेपण जपणाऱ्या भोसलेकालीन हडपक्या अर्थात मस्कर्या गणपतीची आज बुधवारी सिनियर भोसला पॅलेस इथं महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टतर्फे प्रतिष्ठापना होणार आहे. या पृष्ठभूमीवर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्रीमंत राजे खंडोजी महाराजांनी सुरू केलेली परंपरा जपत अठरा भुजा गणेशाची स्थापना होत आहे. यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजण्यात आले आहेत. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पहिला सामना आज दुबईत संयुक्त अरब अमिरातीशी होणार आहे. दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल. येत्या अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या स्पर्धेच्या अ गटात भारत, पाकिस्तान, ओमान आणि युएईचा समावेश आहे, तर बी गटात श्रीलंका, अफगाणिस्तान, हाँगकाँग आणि बांगलादेश यांचा समावेश आहे. हवामान. उद्या यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर परवा दिनांक बारा सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भात वादळी पर्जन्यमान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर आज भंडारा जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून तात्पुरती सुटका मिळाली असून या पावसामुळे धान शेतीला फायदा होणार आहे.
धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाला जोडून आदी कर्मयोगी उत्तरदायी शासन कार्यक्रम केंद्र शासनाकडून राष्ट्रीय पातळीवर हाती घेण्यात आला आहे. या योजनेत महाराष्ट्रातील दोनशे चौदा तालुके आणि चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावांचा समावेश करण्यात आला आहे. विविध पंचवीस योजनांचा आदिवासींना वैयक्तिक लाभ तसंच गाव पातळीवर सामूहिक लाभ देण्यासाठी हे अभियान आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडीतर्फे आज राज्यात विविध ठिकाणी आंदोलन. भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर नो पीयूसी नो फ्युएल उपक्रमाची अंमलबजावणी करण्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत रामटेक इथं शेतकरी समृद्धी महोत्सवाचं आयोजन आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पहिला सामना आज दुबईत संयुक्त अरब अमिरातीशी रात्री आठ वाजता सुरू होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.